तर आज आपण कढीपत्त्याची चटणी, बहुगुणी कढीपत्त्याची चटणी बघणार आहोत. तुम्हाला अर्थात माहिती आहे कढीपत्ता किती आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी किती चांगला आहे म्हणून, आणि विशेष आपल्या सौंदर्यासाठी कढीपत्ता खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पोटामध्ये गेला पाहिजे. तर नुसतं तर नाही खाऊ शकत, तर अशी बहुगुणी कढीपत्त्याची तोंडाला चव वाढवणारी अशी आपण आज चटणी बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही चटणी आहे ना मुलंही आवडीनं खातील, मोठी माणसंही आवडीनं खातील. तर अशा पद्धतीने चटणी नक्कीच बनवा. तर नाही का चटणी बनवण्यासाठी मी काय घेतलेलं आहे बघा तुम्ही, तर फक्त कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता खूप सारा घेतला, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढीपत्ता हा गावरानच घ्या आणि कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचं. पानं अशा पद्धतीने त्याचे सर्व काढून घ्यायचे स्वच्छ धुवून, आणि ड्राय झाला पाहिजे तो, म्हणजे ओलसर कढीपत्ता अजिबातच नसला पाहिजे, तर ड्रायनेस आलेला कढीपत्ता असा हवा आहे. तर हे बघा स्वच्छ धुवून त्यामध्ये ना असे पानं आपण पानं सगळे देठासहित अशा पद्धतीने काढून घ्यायचे. काय होतं ना, खूप छान कढीपत्त्याची चटणी अशी बनवल्या जाते आणि तोंडाची चव वाढवणारी अशी कढीपत्त्याची चटणी बनते. तर खूप सारा असा मी प्लेट भरून मोठी प्लेट कढीपत्ता घेतलेला आहे. अर्थातच कढीपत्त्याची चटणी म्हणल्यावर आपण कढीपत्ता जास्त घेणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत आपण. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी हे बघा मी खूप सारं साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे हे ना चटणीला चव एकदम जबरदस्त येते आणि चटणी खायला एकदम भन्नाट अशी लागते आणि टिकते पण, महिनाभर टिकणारी अशी ही कढीपत्ता चटणी आहे. तर त्यासाठी मी घेतलेली आहे बघा हरभरा डाळ 2 चमचा पोहे खायच्या, तीळ 2 चमचे, शेंगदाणा 2 चमचे आणि उडदाची डाळ 2 चमचे घेतलेली आहे. त्या सगळ्या डाळी आहे ना आपल्याला छान असे लालसर रंगावर म्हणजेच खरपूस रंगावर आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. उडदाच्या डाळीमध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स, प्रोटीन असतात ह्या सगळ्या डाळीमध्ये, म्हणून या डाळी घ्यायच्या आणि खायला एक चव छान येते त्याची, म्हणजे असं थोडा कडकपणा असतो चटणीमध्ये, त्यामुळे चटणी एकदम जबरदस्त आणि भन्नाट लागते खायला. सगळ्या डाळी आहे ना छान लालसर रंगावर, तांबूस रंगावर छान भाजून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने ही पूर्ण डाळ अशी काढून घ्यायची आहे. आता शेंगदाणे टाकायचे, शेंगदाणे पण छान लालसर भाजून घ्यायचे. तीळ आणि शेंगदाणे एकत्रच भाजायचे आहे. शेंगदाणे लालसर आणि थोडे आणि तीळ थोडे असे खमंग भाजून घ्यायचे. तिळाला बिलकुल जळून वगैरे द्यायचं नाही, कोणत्याच डाळीला किंवा तिळाला शेंगदाण्याला जास्त चटका नाही द्यायचा, एकदम अलगद असं लालसर खरपूस भाजल्या गेलं पाहिजे. हे सगळं आता अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आणि आता अर्थात आपण कढीपत्ता भाजणार आहोत, तर कढीपत्त्यासाठी थोडं तेल टाकायचं आणि कढीपत्ता यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. हीच विशेष प्रोसिजर आहे. कढीपत्ता छान भाजून घेतला की चटणी टिकण्यास मदत होते, परत चटणीचा कच्चसरपणा कमी होतो, त्यामुळे ना कढीपत्ता असा छान भाजून घ्यायचा चटचट वाजेपर्यंत.
गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे जळणार पण नाही, कलर पण डाऊन होणार नाही आणि कढीपत्ता छान असा भाजला जाईल. सारखं हलवत राहायचं आणि कढीपत्त्याचं छान असं अंगावर कढीपत्त्याचं चट्टेपट्टे आले की समजून जायचं कढीपत्ता छान भाजला गेलेला आहे. तोपर्यंत भाजायचा कढीपत्ता जोपर्यंत त्याच्या अंगावर असे चट्टेपट्टे येत नाही. किंवा हे बघा असा छान भाजला की कढीपत्ताही आपल्याला काढून घ्यायचा. 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि हे ना त्यामध्ये मीठ टाकायचं, लाल मिरची पावडर टाकायचं, दुसरं काहीच मसाले यामध्ये आपण वापरलेले नाही. आणि दुसरं म्हणजे आपण यामध्ये टाकणार आहोत, हे बघा कढीपत्ता असं इथपर्यंत असा आवाज येईल ना तिथपर्यंत समजून जायचं आपला कढीपत्ता छान भाजला गेलेला आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला आहे ना हे सगळे मसाले टाकायचे. तुमच्याकडे खलबत्ता असेल, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हा कढीपत्त्याची चटणी खलबत्त्यातही कुटू शकता, हरकत नाही. तर अशा पद्धतीने आहे ना हा छान कढीपत्त्याची चटणी आपण आता मिक्सरला ऑन ऑफ करायचं, डायरेक्ट फिरून नाही घ्यायचं. ऑन ऑफ करून अशी जाडसर चटणी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशी जाडसर चटणी वाटल्या गेलेली आहे. बिलकुल चटणी बारीक नाही करायची, कारण डाळीचा एखादा कण दाताखाली आला तर चटणी एकदम चविष्ट लागते. आणि हे अशा पद्धतीने तुम्ही कढीपत्त्याची चटणी नक्कीच करून बघा. ही चटणी करून ठेवा आणि तुमच्या मुलाला आहे ना शाळेच्या डब्याला, टिफिनला किंवा मोठ्या माणसांना ही चटणी आवडणारी. विशेष म्हणजे ही चटणी आहे ना बहुगुणी असल्यामुळं आपल्या शरीरासाठी फायदेशीरच आहे, कोणतीच हानिकारक ही चटणी नाही आहे, त्यामुळं याचा फायदाच आहे. कारण कढीपत्ता कोणत्या ना कोणत्या निमित्तानं आपल्या पोटात गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने ना चटणी तुम्ही नक्की बनवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.